नागपूर जिल्ह्यात येत असलेल्या सावनेर तालुक्यातील उमरी जांभरापाणी येथे शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत नांद गोंदिया नाल्याचे खोलीकरणाचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र नाला खोलीकरणाच्या अपूर्ण कामामुळे नाल्याला आलेल्या पुराचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत उमरी जांभळापाणी येथील नांद गोंदिया नाल्याच्या खोलीकरणाचे काम मंजूर झाले व नाल्याचे खोलीकरण करण्यात आले, पण पावसाळ्याआधी नाल्याचे पूर्ण काम करण्यात आले नाही. या खोलीकरणाच्या अपूर्ण कामामुळे नाल्याला आलेल्या पुराचे पाणी नदी काठावरील शेतात साचले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक सडत आहे. तर काही शेतकऱ्यांच्या शेतातील पीक पुराच्या पाण्याने खरडून गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिसरात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शासनाने तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी उमरी जांभळापाणी येथील सरपंच विशाखा लांजेवार, नरेंद्र लांजेवार, विलास खुबाडकर, धार्मिक मोती खुबाडकर, मधुकर चलपे, अरुण चलपे, मनोहर चलपे, भीमराव लांजेवार, माणिकराव लांजेवार, शुभम लांजेवार, बापू लांजेवार यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केले जाते. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.